Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने नगरमध्ये अनेकांना प्रवेशास मनाई करण्यात आली आहे. तडीपार लोकांमधील उत्कर्ष गीते याने व त्याच्या मित्रांनी आपले याबद्दलचे मत मांडले आहे.
मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे हिंदू राष्ट्र आपुले. देशद्रोही जितुके कुत्ते, मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संदेह नाही. देवमस्तकी धरावा, अवघा हल्ल कल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. मित्रांनो, मी उत्कर्ष गीते. आपण सर्व मला परिचित असताना मी आपल्या सर्वांना परिचित असेल. आज जी आपण काही न्यूज पाहिली हद्दपारीची, त्यामध्ये माझं नाव आहे. मित्रांनो, मी 2 ते 3 वर्ष पारंपरिक गुरुकुलमधून शिक्षण घेतलेलं आहे. माझं शिक्षण हे MSc physics Ahmednagar कॉलेजमधून झालेलं आहे. त्याचं नाव आपण अहिल्यानगर कॉलेज करू. आणि माझ्यावर जे काही गुन्हे आहेत ते कुठले वैयक्तिक नाही. मी कुठला गुटखा विकणारा नाही, मी कुठला 2 नंबरचे धंदे करणारा नाही, मी कुठला नगरमध्ये इतर दुसऱ्या ठिकाणी ताबे मारणारा नाही, मी कुठला कोणाची जमीन लाटण्याचा प्रयत्न करणारा नाही. तर माझ्यावर जे काही गुन्हे दाखल आहे ते हिंदू धर्म रक्षणासाठी आणि हिंदूंचा आवाज कुठेतरी बळकट करतोय म्हणून हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, मला ह्या गुन्ह्यांचा अजिबात किंचितही मला अफसोस नाही की हे गुन्हे माझ्यावर झाले. अजून शेकडो गुन्हे हिंदू धर्मरक्षणासाठी आणि हिंदुत्वाचा आवाज बुलंद करण्यासाठी, हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी मी घ्यायला तयार आहे. हे गुन्हे मी एक पारितोषिक म्हणून पाहतो. मित्रांनो, अजून किती जरी गुन्हे जरी माझ्यावर दाखल झाले तरी मी हिंदू रक्षणाचं काम आणि हिंदुत्वाचं काम मरेपर्यंत थांबवणार नाही. कारण का आम्ही छत्रपती शिवराय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, गुरु गोविंद सिंग, प्रभू रामचंद्र, श्री कृष्ण, स्वतंत्रवीर सावरकर, हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, नगरचे हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड, देश वाचवणारे महात्मा गोडसे यांचे विचारधारी आहोत. जय श्रीराम.
आमचे परिचित उत्कर्षजी गीते हे अत्यंत असे उच्च शिक्षित असून सर्वसामान्य तरुणांना ते नेहमी मदत करत असतात. आणि आज त्यांच्यावर जेव्हा तडीपारीची जी गुन्हा दाखल झाला, अर्थातच त्यांच्यावर काही गुन्हे दाखल असतील, पण ते अर्थातच त्यांच्यावर जे काही गुन्हे दाखल असतील, पण ते सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी व समाजासाठी त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत, तरी त्याच्याशी आणि ह्याचा काही संबंध नसताना सुद्धा त्यांना विनाकारण गोवण्यात आलेलं आहे. तरी माझी इच्छा आहे की अशा उच्च शिक्षित तरुणांना कोणत्याही गुन्ह्याखाली न अडकवता त्यांना त्यांच्या समाज प्रबोधनाचं काम मोकळ्या हाताने करून देण्यात यावं. धन्यवाद.
मित्र उत्कर्ष गीते यांचे आज बदनामीकारक बोर्ड लावला, आपलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ बदनामीकारक त्यांचा बोर्ड लावण्यात आले आहे. ते अतिशय एकदम उच्च शिक्षित आहे आणि सर्व तरुण युवकांना शरीर सौष्ठवाबद्दल मार्गदर्शन करतात. त्यांचं कार्य एकदम म्हणजे समाजासाठी प्रेरणादायक आहे, परंतु त्यांच्या अशा कारणाने त्यांची बदनामी झालेली आहे. एक चांगला मुलगा समाजासाठी हे करतो, अशा गोष्टींनी काय होतं की त्या मुलांचे मनाचं खच्चीकरण होतं. अशा त्यांच्यावर जी कारवाई केलेली आहे ती एक अन्यायकारक आहे आणि चुकीची आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.